नमस्कार मंडळी, मी चुटकी आणि चुटकीच्या स्वयंपाकघरात तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे, आता मार्केटमध्ये कैऱ्या आंबे आलेले आहे आणि कैऱ्या आल्यानंतर आपल्या तोंडाला पाणी सुटते आणि आपण तर नक्की बाजारातून कैरी आणतोच. तर बघा मंडळी, काल माझ्या बाबांनी 2-3 शेतातून आंबे आणले आहे. तर बघा इथे आता मी या कैरीला छान असं शिजवून घेणार आहे, कारण की मला बनवायचं आहे कैरीचं पन्हं. त्यामुळे मी शेतातली एक कैरी घेतलेली आहे. मंडळी, मला माहीत आहे माझ्या शेतातली कैरी खूपच गोड आहे, त्यामुळे मला साखर टाकायची जास्त गरज नाही आहे. तर बघा आता छान असं शिजलेला आहे आपला आंबा आणि आता आपल्याला याचा पूर्ण पल काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपलं जे पन्हं आहे ते बिलकुल रेडी होऊन जाणार. तर तुम्ही बघा मी कशी प्रोसेस करते. आणि हो मंडळी, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक शेअरसुद्धा करा. मी या चॅनलवर फक्त गावरान रेसिपी दाखवत असते, जे की जास्त सामान न यूज करता कमी सामानातच मी तुम्हाला रेसिपी दाखवत असते. तर बघा मंडळी, आता आपल्याला छान असा या कैरीचा पल काढून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला असं पटकन असं मिक्सरमधून फिरून घ्यायचं आहे. थोडा गरम आहे मंडळी, त्यामुळे मी थोडं हळूहळू काढत आहे, कारण की गरम असल्यामुळे हाताला चटके लागत आहे. आणि मंडळी, तुम्ही माझ्या बाकीच्या रेसिपीसुद्धा बघत आहे की नाही नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आता तुम्ही म्हणणार की हातावर घेऊन काहून असं काढत आहे, पण मला तसंच इझी जाते मंडळी. आम्ही गावातले लोकं आहो आणि गावातले लोकं अशाच प्रकारे करतात. तर त्यामुळे बघा आता आपला पल तयार झालेला आहे आणि आता आपल्याला पटकन असं मिक्सरमध्ये टाकायचं आहे. आणि इथे बघू शकता मी फक्त 2 ते 3 चम्मच साखर घेतलेली आहे, ते पण लहान चम्मच. तर मंडळी, मला माहीत आहे आंबा खूप गोड आहे, त्यामुळे मी इतकीच घेतली. तुम्ही जर मार्केटमधला आंबा यूज करत असाल तर तुम्ही इथे साखरच्या जागी गूळसुद्धा टाकू शकता, कारण की गूळ आपल्या शरीरासाठी चांगला राहतो आणि खायलासुद्धा टेस्टी लागते. त्यामुळे साखरचा यूज न करता तुम्ही गूळ पण टाकू शकता, साखर ही ऑप्शनल आहे. तर मी 2-3 चम्मच साखर टाकली आणि विलायचीसुद्धा टाकली. विलायची नक्की टाका मंडळी, थंडी राहते, शरीरालासुद्धा थंडावा देते आपल्या, तर त्यामुळे नक्की तुम्ही विलायची टाका. तर बघा मंडळी, आता आपलं पन्हं तयार आहे आणि रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा, बिलकुल विसरू नका, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर पहा आपली रेसिपी बनून तयार आहे आणि छान आता आपण असं आरामात पन्हं बसून पिऊया आणि एन्जॉय करूया. तुम्ही पण पन्हं बनवा आणि एन्जॉय करा आणि माझ्या रेसिपी बघत राहा आणि एन्जॉयसुद्धा करत राहा. तर मंडळी, आता उन्हाळा आहे, तर बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.